A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली जिल्हा पोलीस दलात फॉरेन्सिक व्हॅनची पडली भर. जिल्हा पोलीस दलाच्या तपास यंत्रणेला अधिक सक्षम बनविण्यासाठी आज एक महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला आहे. अत्याधुनिक फॉरेन्सिक मोबाईल व्हॅन हिंगोली पोलीस दलाच्या ताफ्यात औपचारिकरित्या समाविष्ट करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते व्हॅनचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्घाटन सोहळ्याला अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्यासह विभागातील इतर वरिष्ठ अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. ही फॉरेन्सिक व्हॅन गुन्हेगारी घटनास्थळी तात्काळ पोहोचून वैज्ञानिक पद्धतीने तपास करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. गुन्हे सिद्ध करण्याकरिता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन जिल्हा पोलीस दलात दाखल झाली असून या व्हॅनच्या माध्यमातून ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून क्राईम सीन ॲप्लिकेशन गुन्हे स्थळावर तपासणी करणार आहे. यामध्ये पुरावे संग्रहित करून बारकोडद्वारे सुरक्षित करण्यात येणार आहे. गुन्ह्यांच्या उलगडा करण्यामध्ये फॉरेन्सिक सहाय्य पुरविण्यासाठी, पुरावे गोळा करणे व विश्लेषण करण्यासाठी ही व्हॅन उपयुक्त ठरणार आहे. या व्हॅनमध्ये रक्त, डी एन ए संग्रहण आणि बलात्कार गुन्ह्यात आवश्यक पुरावे गोळा करता येणार आहेत. वैज्ञानिक तज्ज्ञ व सहाय्यक कर्मचारी व्हॅनमध्ये असतील. तसेच स्फोटक पदार्थ तपासणी, सायबर गुन्ह्यामध्ये तपासणीसाठी विशेष फॉरेन्सिक किट्स उपलब्ध असणार आहेत. तसेच व्हॅन सी सी टी व्हीने सज्ज असणार आहे. या व्हॅन कनेक्टेड असणार आहेत. त्यामुळे संबंधित पोलीस स्टेशनला संबंधित गुन्ह्याकामी गोळा केलेल्या पुराव्यांची माहिती देता येणे शक्य होणार आहे. ही एकत्र प्रणाली असून यामध्ये सुसज्ज mobile forensic van, forensic kits, forensic तज्ज्ञ आणि क्राईम सीन ॲप्लिकेशन यांचा समावेश आहे. यामुळे पुरावे गोळा करण्याची प्रक्रिया अधिक कार्यक्षम आणि अचूक बनणार आहे. तपास यंत्रणा आणि फॉरेन्सिक तंत्र यांच्यात उत्तम समन्वय साधला जाणार आहे. पुरावे नष्ट करणे, पुराव्यांशी छेडछाड करून आरोपींना शिक्षेपासून आता कुणीही वाचवू शकणार नाही. त्यामुळे गुन्हेगारामध्ये भीती निर्माण होऊन गुन्हे सिद्ध होण्याचे प्रमाण निश्चित वाढणार आहे.
या व्हॅनच्या प्रसंगी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी बोलताना आजच्या काळात गुन्हेगारीत झालेल्या बदलामुळे तपासाची दिशा वैज्ञानिक पद्धतीने नेणे आवश्यक आहे. ही फॉरेन्सिक व्हॅन पोलीस दलाला अत्यंत उपयुक्त ठरून गंभीर गुन्हे गुन्हे उघडकीस आणण्यास मदत होईल. अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांनीही या उपक्रमाचे कौतुक करून ही सुविधा ग्रामीण भागातही तितकीच प्रभावी ठरेल आणि तपास प्रक्रिया आणखी गतिमान होईल असे सांगितले. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.